हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला, Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर पाहू शकता मी इथं बीन्स घेतलेत. कोणी याला बीन्स पण म्हणतात आणि कोणी याला फरसबी पण म्हणतात. तर मी फरसबीच बोलते. तर आता आपण याला साफ करून घेणार आहोत. तर ह्याचे पुढचा आणि पाठीमागचा भाग काढून टाकायचा आहे. आता ह्याच प्रकारे मी सर्व ह्याचे ना पुढचा आणि पाठीमागचा भाग काढून घेणार आहे. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे असं ह्याचं दोन्ही साईडचा भाग काढून घ्यायचा आहे. आता पाहू शकता मी सर्व ह्याचं पुढचा पाठीमागचा भाग काढून घेतला आहे. आता आपण याला कट करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे कट करायचे, एक एक शेंग घेऊन कट नाही करायची, चार पाच शेंगा घेऊन एकदम मग कट करायचे, म्हणजे पटकन होतं, टाईम नाही लागत. आणि असं व्हिडिओमध्ये दाखवते ना त्याच प्रकारे तुम्हीसुद्धा कट करा. एकदम बारीक कट करायची. बारीक कट केले की खायलासुद्धा छान लागते आणि दिसायलासुद्धा छान दिसते ते. तर अशाच प्रकारे मी सर्व बीन्स कट करून घेते. तर पाहू शकता मी सर्व फरसबी कट करून घेतली आहे. आता याला एका बाउलमध्ये काढून घेतलं आहे. आता यासाठी लागणारे साहित्य घेतले. तर इथं मी कांदा घेतला आहे, लसूण घेतला आहे, टोमॅटो घेतला आहे आणि मिरच्या घेतल्यात. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता मी कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, लसूण, कढीपत्ता हे सर्व कट करून घेतले आणि ते शेंगदाणे घेतले. शेंगदाणे भाजून त्याचा कूट करून घ्यायचा आहे आपल्याला नंतर भाजीमध्ये टाकायला. आणि फरसबी मी आता धुवून घेतली. आता कढईमध्ये आपण तेल घालूया. तर इथे मी दोन पळी तेल घालते. तेल गरम झालं की यामध्ये आपण मोहरी घालणार आहे. मोहरी तडतडली की यामध्ये जिरे घालायचे. जिरे फुलले की यामध्ये आपण लसूण घालणार आहे. लसूण देखील परतला की यामध्ये आपण कढीपत्ता घालणार आहे. आता आपण यामध्ये मिरच्या घालून घेणार आहे. मिरच्या परतल्या की यामध्ये आपण कांदा घालून घ्यायचा आहे. मीडियम गॅसवरती कांदा छान परतून घ्यायचा आहे आपल्याला. फार वेळ नाही परतायचा, पण एकाच मिनिटभर परतून घ्यायचा आहे कांदा. इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर प्लीज एक व्हिडिओला लाईक करा. तर पाहू शकता आपला कांदा परतला आहे. आता यामध्ये आपण टोमॅटो घालून घ्यायचा आहे. टोमॅटो देखील एक मिनिटभर परतून घ्यायचा आहे.
माझ्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब नवीन यूट्यूबरसाठी खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर आता इथे मी पाव चमचा हळद घालत आहे. हळद देखील आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायची आहे. तुम्ही मिरच्यांऐवजी मसाल्यामध्ये सुद्धा ही भाजी करू शकता. मसाल्यामध्ये देखील खूप छान लागते ही भाजी. आता आपण फरसबी जी धुवून घेतली आहे ती यामध्ये घालून घ्यायची आहे सर्व. तर पाहू शकता सर्व फरसबी मी यामध्ये घालून घेतली आहे. आता ह्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला भाज्या दाखवत असते. खरंच खूप झटपट होते आणि खूप छान होते. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. तुम्ही तुमच्या अंदाजे भाजी कितपत आहे त्यानुसार मीठ घाला. मीठ घातल्यानंतर सर्व मिक्स करून घ्यायचे आहे. आता यावरती आपण झाकण ठेवून त्यामध्ये पाणी घालणार आहोत, म्हणजे भाजी खाली लागणार नाही. भाजीमध्ये पाणी नाही घालायचे, झाकणावरती पाणी ठेवायचे. आता याला मी झाकण ठेवल्यानंतरही दोन दोन मिनिटांनी भाजी चेक करा, नाही तर भाजी खाली लागू शकते. आता आपण झाकण काढून पाहूयात. मी दोन दोन मिनिटांनी भाजी चेक करत होते. आता आपण झाकण काढून पाहूयात. तर पाहू शकता आपली भाजी शिजली आहे, थोडीशी कच्ची आहे. आता यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट टाकणार आहोत. लगेच भाजीमध्ये शेंगदाण्याचा कूट नाही टाकायचा. भाजी ऐंशी टक्के शिजली की मग यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. शेंगदाण्याचा कूट घातला की पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला माझ्या रेसिपी आवडतात का हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. आता यावरती आपण पुन्हा झाकण ठेवून भाजी एक दोन तीन मिनटं शिजून द्यायची. पाहू शकता दोन तीन मिनटं झाली. आता आपण भाजी चेक करूया शिजली आहे का. मग अशी भाजीमध्ये पाणी होतं, आता भाजीतलं पाणी पूर्ण आटून गेलं आहे. तर पाहू शकता आपली भाजी छान शिजली आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची फरसबीच्या भाजीची रेसिपी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि माझा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय हे देखील मला कमेंट करून सांगा. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.